सकाळी घेतली मला.
दादा इकडे, दादा इकडे, इकडे. दादा इकडे.
पहिला मान कोणाचा आहे? कसबाचा गणपतीचा, नंतर दुसरा इथला मान आहे. खरं तर पाच मानाचे गणपती जे आहेत त्याच्यात त्या गणपतीचे समावेश होतो. खरं तर मी मधल्या काळामध्ये ह्या सगळ्या मान्यवरांनी, त्यात पुनीत बालनजी असतील, बाकीचे सगळे मान्यवर असतील, त्यांनी लक्ष घालून ज्या पद्धतीनं तिथलं काम झालं, मी स्वतः हेरिटेजचं काम बघितलं, मला ते इतकं मनापासून आवडलं. आपल्या पूर्वजांनी, आपल्या बापदाद्यांनी ज्या काही गोष्टी त्या काळामध्ये सुरू केलेल्या आहेत त्या पुढं तशाच पद्धतीनं जतन झाल्या पाहिजे. आणि त्यावेळेस जो जो प्रकार होता, म्हणजे हेरिटेजचा लाकूड असेल किंवा बाकीचं सगळं कोरीव काम असेल वगैरे, तसंच ते ठेवलं गेलं पाहिजे. ह्या मताचा मी नेहमी राहिलेलो आहे. आणि त्याच्यामुळे मला पण ज्या ज्यावेळेस संधी मिळते त्या त्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. मी मधल्या काळामध्ये या गणपतीचा जे मंदिर आहे तिथं ज्यावेळेस भेट दिलेली होती आणि त्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या होत्या, त्या खरोखरीच सगळ्या पुणेकरांना अभिमान वाटेल, सगळ्या Maharashtra ला अभिमान वाटेल अशा गोष्टी अशा पद्धतीच्या आहेत. आणि त्याच्यामुळे भाविक पण मोठ्या भक्तिभावाने येतात, दर्शन घेत असतात, सगळे गणेश भक्त येत असतात, दर्शन घेत असतात. सगळं म्हणजे अख्खा पुणे आणि अख्खा Maharashtra हा गणेश, सगळे गणेशाच्या भक्त झालेले असतात. आणि ही एक चांगली परंपरा आहे. त्याच्यातनं जातीय सलोखा निर्माण होतो, एकोपा निर्माण होतो आणि सगळे आनंदाने त्याच्यात सहभागी होऊन हा उत्सव साजरा करतात. आम्ही पण सरकार म्हणून जे काही आमची जबाबदारी आहे, कायदा सुव्यवस्थेची असेल, बाकीच्या गोष्टी असतील, ही सगळी जबाबदारी पार पाडायचं काम आमची पोलीस यंत्रणा रात्रंदिवस त्या ठिकाणी करत असते. त्यांचाही ह्या निमित्तानं मला विशेष कौतुक वाटतं.
दादा, तुम्ही आरती करताना हा काल्पनिक महल बघत होते, एकूणच कसं वाटलं तुम्हाला?
नाही नाही, मला मी कुठेही गेलो तर मी फार बारकाईने बघतो, कुठं जळमट आहेत का, कुठं काय आहे का, कुठं सगळं व्यवस्थित आहे का. मला एक आवड आहे आणि तशा पद्धतीने मी इथं आल्यानंतर ज्यावेळेस आता इथली जबाबदारी पुनीतने स्वीकारलेली आहे, मला त्यांच्या कामाची पद्धत माहिती आहे. करायचं तर मनापासून करायचं, जीव ओतून करायचं आणि मग कशाची हायगाय पण ठेवायची नाही. जेवढं गरज असेल तिथं खर्च झाला पाहिजे, वायफळ खर्च होऊन द्यायचा नाही, परंतु कारण नसताना कुठं काटकसर पण करायची नाही. ही त्यांची कामाची पद्धत आहे. तिथं आल्यानंतर पाहायला मिळेल.
दादा, एक राजकीय प्रश्न. अ, अ, सुशीलकुमार शिंदे असे जेव्हा ते युपीए सरकारमध्ये होम मिनिस्टर होते, तेव्हा ते काश्मीरमध्ये जायचे, त्यांना भीती वाटायची.
त्या बघा, आत्ता काय आत्ता काय कुठे जायला भीती वाटायची?
काश्मीरला लाल चौकमध्ये भाषण देताना पण त्यांना भीती वाटायची. पण आताची जे सिच्युएशन आहे त्याच्यावर आपण काय म्हणतो?
अलीकडच्या काळामध्ये सातत्याने देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे गृहमंत्री असतील, देशाचे संरक्षण मंत्री असतील, जे कोणी व्ही व्ही I Ps असतील ते काश्मीरमध्ये जात असतात, जम्मू काश्मीरला भेटी देत असतात. मधल्या काळामध्ये जे काही घटना घडल्या आणि त्याच्यातनं जे पुलवामा घडलं, म्हणजे काही बाबतीमध्ये समोरच्यांनी जरा वेडीवाकडे प्रकार केले, परंतु त्याच्यात बघ्याची भूमिका न घेता जो काउंटर अटॅक करण्यात आला आणि मग त्यांना कळलं की आता आपलं काही खरं नाही. आणि त्याच्यातनं देशाने पण त्या गोष्टीचं कौतुक केलं, सगळ्या भारतीयांनी कौतुक केलं. आणि त्याच्यामुळं आता ह्या निवडणुका चालू आहेत, सगळेजण अतिशय उथळमाथ्याने जातात, तिथं भेटतात, भेटी देतात. नाहीतर राव त्या चौकामध्ये झेंडा फडकवणं देखील एकेकाळी अशक्य गोष्ट होती असं बोललं जायचं, किंवा तिथं कुणाचा झेंडा असायचा ह्या पण गोष्टी ऐकायला मिळायच्या. तिथं आता आपल्या भारताचा तिरंगा डौलाने फडकतो, हेच आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमान.
गणेशोत्सव पण आपण साजरा करतोय तिथे लाल चौक.
सगळ्याच गोष्टी साजरा करतो तिथं. जे जे सण आपले भारतीयांचे आहेत त्या सगळ्या सणामध्ये नवरात्र असेल, गणेशोत्सव असेल, बाकीचे सगळे सण असतील, दसरा असेल, दिवाळी असेल, ख्रिसमस असेल, ईद असेल, सगळ्या प्रकारचे सण तिथं साजरे केले जातात. एक चांगली बाब आहे.
आता तुम्ही जे विधान केलं बारामतीबद्दल, जे तुम्ही विधान केलं त्याच्यावर संजय राऊत म्हणतात की तुम्हाला भीती आहे बारामती
सर्वेच्या संदर्भात राज्यामध्ये वेगवेगळे सर्वे येत आहेत. महाविकास आघाडी.
हो, अरे बापरे, आता बारामती म्हणणं पण मला भीतीच आहे.
हरण्याची.
बरोबर, किती वाईट माझी परिस्थिती झाली.
दादा, ते जॅकेट दोन तीन दिवस दिसलं नाही तुमचं गुलाबी जॅकेट.
अरे मी जनसन्मान यात्रेच्या वेळेस टाकलं, आता जनसन्मान यात्रा नाही, आता जाऊन दर्शन घ्यायचं, नतमस्तक व्हायचं, बाप्पाला आशीर्वाद मागायचे, एवढं चाललं.
बाप्पाची यात्रा.
लक्ष द्यायचं कारण नाही.
नाही दादा, तुम्ही तिथं मंडळाच्या बारामती
दादा, तुमच्या ब्रॉन्कायटिसचा एक विषय.
ऐका जरा, मला त्या दिवशी आता जसं मी इथं काही मंडळांना जातो, तसं त्या दिवशी सगळीकडे जाऊ शकलो नाही.
हं.
मी बाकीच्यांना सांगितलं की परत मी कधी आलो तर जाईल, आणि एवढा हट्टीपणा पण करणं बरोबर नाही. मंडळाला भेट नाही दिली की कुणी काळ छाप हे करणार. ही महायुती आहे आणि मी इतक्या खालच्या लोकांच्याकडे बारकाईनं लक्ष द्यायला लागलो तर आम्हाला ते शक्य नाही. कधी कधी काही काही आता मध्ये जुन्नरला पण काहीतरी झालं होतं, त्याला प्रसिद्धी देतात तुम्ही लोक देता, इलेक्ट्रॉनिक मीडिया देता. आता मी आज हडपसरमध्ये होतो, बोर्ड कधीचा दोन हजार एकोणीसचा, दोन हजार एकोणीसचा, तेव्हा तिथं टिळेकर पण आमदार नव्हते आणि चेतन तुपे पण आमदार नव्हते. तिला पा काळ छापलं, काळ छापलं की आता त्यांनी तसं केलं म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनी केलं. कर कारण नसताना युतीमध्ये कुठंतरी अंतर आहे का, कुठंतरी त्यांच्यामध्ये एकोपा झाला नाही का, आणि वेगळ्या गोष्टीला त्याला हे चर्चेला सुरुवात होते. मी याच्याबद्दल जे काही बोलायचं ते एकनाथराव शिंदे.
तुमच्याबद्दलचे दोन प्रश्न आहेत. ब्रॉन्कायटिसचं काहीतरी निदान झालं होतं तुमचं.
आज पुण्याला एक वेगळं आगळं महत्व आहे. जसं विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं तसं Maharashtra ची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याची ओळख आहे. आणि पुण्याचा गणेशोत्सव हा तर संपूर्ण जगामध्ये अतिशय सगळेजण त्याला मान देतात, त्याचा सन्मान करतात आणि या गणेशोत्सवाची वाट देखील सगळेजण बघत असतात. आणि पुणेकरांनी देखील आपली जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्याचा मनापासूनचा प्रयत्न सगळेच गणेश मंडळ आणि त्यांचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, सगळे गणेश भक्त सगळेच करत असतात. ते खरोखरीच कौतुकास्पद आहे. मात्र काही झालं तरी मानाचा गणपती म्हणून कसबा गणपतीकडे पाहिलं जातं. शेवटी जी लोकमान्य टिळक साहेबांनी परंपरा सुरू केलेली आहे आणि पुढं ती दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे, ती अधिक लोकप्रिय होत चाललेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक ह्याच्यामध्ये हा आपला एक उत्सव आहे, आपला सर्वांचा आहे, या भावनेतनं तिथं काम करत असतात आणि त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होत असतात. आणि जसा जसा एक एक दिवस पुढे जातो, आज जवळपास आता तिसरा सात तारखेला गणरायाचं आगमन झालं आहे, आज तारीख जवळपास दहा आहे आणि चौथा दिवस आहे.
चौथा दिवस.
अकरा दिवस गणेश गणराय आपल्यामध्ये राहणार आहे आणि मग शेवटी आपण शेवटच्या अकराव्या दिवशी त्याचं विसर्जन त्या ठिकाणी करणार आहे. पण मुंबईचाही गणपती खूप अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त येतात, सेलिब्रिटीज येतात, मोठे मोठे राजकीय नेतेगण त्याच्यामध्ये येतात आणि अनेकांना तिथं जाऊन दर्शन घ्यावं असं मनापासून वाटत असतं. म्हणूनच मी आज पुण्यामध्ये सुरुवात करत असताना कसबा हा मानाचा जो गणपती आहे, पहिला मान हा कसबाचा आहे.
कसबा गणपतीचा आहे आणि म्हणून मी इथून सुरुवात केलेली आहे. मला जेवढं शक्य असेल तेवढ्या महत्त्वाच्या, सगळेच महत्त्वाचे गणपती आहेत असं कुणी कृपा करून समजू नका की जर काही ठिकाणी मी जाऊ शकलो नाही तर मुद्दाम हा आमचा मानाचा नव्हता का, सगळेच मानाचे आहेत. सगळ्यांच्याबद्दल आम्हाला नितांत प्रेम आहे, आदर आहे आणि आम्ही सर्वांच्याच पुढे नतमस्तक होतो. पण मी गणरायाला ह्या निमित्तानं प्रार्थना करेन की सगळीकडं सुख शांती समाधान सगळ्यांना ह्याच्यातनं मिळो. यंदा पाऊसकाळ चांगला झाला, परंतु काही काही ठिकाणी अति झाला आणि त्याचंही शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याही बाबतीमध्ये आम्ही सगळ्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्याही अडचणीतल्या शेतकऱ्याला कसं पुन्हा मूळ पदावर आणता येईल याबद्दलचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. पुन्हा मग एकदा तमाम पुणेकरांना, Maharashtra तल्या तमाम जनतेला, नव्हे तर भारतातल्या जनतेला, नव्हे तर जगातल्या सगळ्या गणेश भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. गणेश गणेशोत्सवाच्या देखील हार्दिक शुभेच्छा देतो.
दादा, तुम्ही सगळ्यांसाठी काय काय मागितलं?
धन्यवाद.
निवडणुका आहेत आता विधानसभेच्या, तुमच्यासाठी, तुमच्या पक्षासाठी काही माग?
या का मी तुम्हाला सांगू का, हे उगीच म्हणायला आम्ही पक्षाला हे मागितलं, आम्ही निवडणूक केलं, हे कुणाच्या माझ्या गणरायाच्या पण हातात नाहीये, ते आहे मतदारांच्या, ते बटन दाबायला जातील ना त्यांच्या हातात आहे. आपण उगीच म्हणत असतो मी साकडं घातलं, मी असं केलं, मी तसं केलं, परंतु जो जनतेचा विश्वास जो उमेदवार संपादन करेल त्याला जनता निवडून देते, ही आजपर्यंतची परंपरा आहे. आणि तरी पण आपण गणरायाला एक तर गणराय दहा अकरा दिवस येतात आणि पुन्हा त्यांना साकडं घालायचं आणि त्यांना त्या ठिकाणी अडचणीत आणायचं, हे काय मला बरोबर वाटत नाही. त्याकरता मी म्हणेल की सगळ्यांना सुख शांती समाधान मिळावं एवढी मात्र प्रार्थना मी गणरायाकडे नक्की.
काल एक साकडं तुम्ही विमानतळावरती घातले अमित शहांना, अशी चर्चा आहे, बातम्या आल्या, खरं आहे का?
नाही, हे काही नाही, या बातम्यात ह्या बातम्यात या बातम्यात काही तथ्य नाही.
तुम्ही दिवसभर प्रवासात त्यांच्यासोबत नव्हते दोन दिवस.
मी त्या दिवशी दिवसभर बारामतीमध्ये होतो. बारामतीला पण मी एक दिवस दिलेला होता अनेक गण मंड गणेश मंडळांना भेटी द्यायचा, परंतु नंतर मला कळालं की आता ते आज येत आहेत. मी तिथनं सहा वाजता निघालो, परंतु रात्री काही त्यांच्या पक्षाचीच मीटिंग उशिरापर्यंत चाललेली होती, तेव्हा रात्री काही मला भेटता आलं नाही. परंतु दुसऱ्या दिवशी मला सगळं त्यांचं कामकाज संपल्यानंतर ज्यावेळेस ते दिल्लीला निघाले होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी वेळ दिलेला होता. आम्ही अर्धा पाऊण तास बसलेलो होतो. ज्या चर्चा पॉलिटिकल करायच्या त्याही आम्ही केल्या. ज्या चर्चा राज्याच्या हिताच्या दृष्टीनं, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, मी सकाळी त्याचा उल्लेख केला, कांदा असेल, ऊस असेल, हे जे भाव ठरवणं किंवा शेतकऱ्याला त्याच्यातनं कशी मदत करता येईल ते पाहणं, त्या सगळ्याची बारकाईने चर्चा आमची त्या ठिकाणी झाली. काही बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं प्रस्ताव पाठवून द्या या या बाबतीत, किंवा आता मोठ्या प्रमाणावर तुम्हाला माहिती आहे Maharashtra च्या काही जिल्ह्यांच्यामध्ये खूप पाऊस पडला, पिकंच्या पिकं पाण्यामध्ये गेली, जमिनी खरडून गेल्या, वाहून गेल्या, प्रचंड काही भागामध्ये नुकसान झालेलं आहे.
अतिवृष्टी,
सुदैवाने शंभर टक्के जवळपास धरणं भरली. आपलं जायकवाडी पण भरलं, कोयना पण भरलं, उजनी पण भरलं, ही मेजर गोसीखुर्द ही मेजर चार धरणं आहेत ती पण भरली, परंतु इतर पण धरणं भरली.
उजनी,
तुम्हालाही माहिती आहे की जायकवाडी कधी भरत नाही, परंतु यावेळेस भरलं. त्याच्यामुळं नगरवाले पण समाधानी आहेत, नाशिकवाले पण समाधानी आहेत, कारण ते पाण्याच्या वाटपामध्ये तो प्रश्न निर्माण होतो, तसा काही आता होणार नाही.
हम्म भांडणं
आणि अशा पद्धतीने आमची चर्चा झाली, त्याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
ते बारामतीत काहीतरी पोच.
दादा, बारामतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बारामतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अ, तुमच्या पक्षाच्या बॅनरवरती, फोटोवरती काळं फासलं आणि त्यांचे दोघं दोघांकडे असं वॉर महायुतीत.
ठीक आहे, चालेल.